ॲड्रेस लिहायचे चाललेत माझे. अभ्यास करावा लागतो मैत्रिणींनो. तोपर्यंत इकडं नानींनी जे घमेले सांडगे राहिलेले होते ना ते सगळे भरले बघा. अर्धा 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 किलोचे पॅकिंग भरले. आणि नानींचं काय चाललंय दाखवते. आता वाजले 3,
मिरची चालली मिक्सिंग करायची, पावडरला मिरची द्यायची.
3 वाजलेत आता. नानींना म्हणलं इथं मिरची पावडर करायसाठी मिरची द्यायची आहे.
म्हणजे का अशी लाल मिरची पाच वेळा वाटल्यात.
ही बघू शकता, मस्त वाटते का नाही लाल झरत?
लाल झरत मिरची वाटते.
अगं मैत्रिणींना माझ्या गेल्या वेळेस आहे ना थोडंसं तेल टाकायचं ध्यानात नाही, त्याच्यामुळे मिरची पावडर फिक्की दिसत होती. सगळं इथं दिसते का किटली तेलाची? आणि मला वाटलं मिरचीच माझ्याकडून पांढरी पडली काय जणू, पण नाही अगं मैत्रिणींनो माझ्या ध्यानात नाही.
मिरची नाही पाहिजे, थोडं तेल टाकावंच लागतं.
टाका कुणाला मिरची पावडरची ऑर्डर टाकायची असेल तर माझा नंबर घ्या. माझा नंबर 9657480033. बऱ्याच ताईसाहेबांना मी माझे नंबर देते. बऱ्याच ताईसाहेबांच्या घरी पोचले ते इथं घड्याळ घातलेलं होतं <laughs> त्याच्यामुळे ती बांगडी घातली नाही हातात, आता घालते. सकाळी उठल्या उठल्या व्हिडिओ काढला होता, कपाळाला टिकली नव्हती. माझ्या एक ताईसाहेब म्हणले आका कपाळाला टिकली लाव, पडली होती अहो ताईसाहेब, सॉरी, पारोशीच होती मी. छान वाटतं, सगळेजण ऑर्डरी टाकतात. तुम्ही सगळेजण 2 दिवस व्हिडिओ नव्हता तर ऑर्डरी टाकल्या नव्हत्या, होत्या विशिका आल्या ते ऑर्डरी, पण बऱ्याच ताईसाहेब म्हणले आका तू नव्हती. आता मी व्हिडिओ टाकले टाकल्या घरी आलेल्या दिसली की ऑर्डरी कना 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 आल्या लगेचच. तर मला एक कळलं की जेवढी माणसं व्हिडिओ बघतात तेवढीच मला ऑर्डरी टाकतात, आणि जे बघत नाही ते पण टाकतात, पण त्यातली त्यात बघणारे टाकतात. ह्याचा आनंद आहे की यूट्यूब फॅमिलीने मला जगण्याचं साधन निर्माण करून दिले. तुम्ही एवढं मला बिझी केलं आहे ना, माझ्या ट्रेस आहे ना हे मस्तकावर दिसत असेल तुमच्या सगळ्यांच्या डोक्याचं टेन्शन माझ्या, कारण का मी सारखी टेन्शनमध्येच असते अहो. आणि ह्याला गेली होती, नाशिकला गेले तर बऱ्याच मशनी वगैरे बघायला गेले होते. काय गोष्टी असतात मैत्रिणींनो, आता सध्या काय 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 परिस्थितीतनं चालली किंवा काय सिच्युएशन आहे माझी मी तुम्हाला लगेच सांगू शकत नाही. एक ताईसाहेब म्हणले अक्का मग तू आजारी होती तर तू कशाला जायचं होतं नाशिकला एवढ्या गडबडीने, किंवा काय राजकोटवरनं आता चालते, हो का हिथं आलंय. सांगा तुम्हाला मी माझं सगळं नीटनीटकं होऊन द्या, सगळ्या गोष्टी नीटनीटक्या झाल्या की तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे की काय सिच्युएशन आता ही जी माझी चालली ना परिस्थिती ह्या महिन्यातली, ती काय चालली होती, किती ताण डोक्याला झालाय आणि किती सगळीकडून दबाव, म्हणजे काय म्हणतात ना तुम्हाला, म्हणजे दबाव नाही म्हणावं लागेल, एक प्रकारचं कोंडी केलेली असती की बाबा हा हे आता झालं पाहिजे, ते नंतर झालं पाहिजे, हे असं नाही ते तसं पाहिजे, किती तिकडून अडवून तिकडून अडवून नाही का.
टेन्शन आले.
असं तसं डोक्याला सध्या माझ्या टेन्शन आहे या. पैशाचं ह्याचं नाही, ह्या कामाचं टेन्शन आहे जरा. आणि ती नंतर तुम्हाला मी सांगन, कारण का इन्व्हेस्टमेंट करायची किंवा गुंतवणूक करायची बारकी गुंतवणूक नाही ही माझ्यासाठी. आयुष्यातली माझ्या पहिलीच ही गुंतवणूक आहे की मला त्याचं असं बोधरेशन येतं आहे की मी एवढं म्हणजे ह्या गोष्टी करते पण कसं व्हायचं, कारण का जे काय चाललंय ते सगळं हिमतीने चाललंय या, स्वतःच्या हिमतीने चाललंय या, धीरे धीरे चाललंय या.
आणि धीरे धीरे सगळं होतं.
सांगाय बी आहे ना तुम्हाला काहीच नाही, मला काय म्हणता बी आहे ना, मी काय मला म्हणायचं ते तुम्ही सगळेजण समजून घ्या. मी त्यातनं ना स्वतःला सावरते. एवढ्या 15 दिवसात माझा सतत चेहरा असं सुजलेला दिसतोय, कारण का ज्यावेळेस माणूस शांत व्हायला सुरुवात होते आणि ज्यावेळेस माणूस असं टेन्शनमध्ये जातो ना, त्यावेळेस काहीतरी त्याच्या अंगावर लय मोठ्या अशा जबाबदारी येऊन पडलेल्या असतात त्या, किंवा लय ताण आलेला असतो त्या माणसाला. आणि अशा काय जबाबदाऱ्या येऊन पडलेल्या आहेत ना डोक्यावरती माझ्या, की ते धराय बी येईना, सोडाय बी येईना, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. आणि काय सांगू तुम्हाला आता, लय अवघड आहे अहो, लय गणित अवघड आहे. परपंच करायचा सोपा नाही आणि एखादा बिझनेस उभा करायचा सोपा नाही. हे सगळं माझ्या बिझनेसच्या संदर्भात आहे ना. मला कुठल्या परिवाराचं म्हणजे मला कुठला मानसिक त्रास नाही किंवा नवऱ्याचा जाच नाही किंवा आसपासच्या लोकांचा नाही, पाहुणा रावळ्यांचा नाही, माणसांचं टेन्शन नाही मला. ह्या बिझनेसचं टेन्शन आहे. हे सगळं जे उभा करायचं चाललंय ना, मला त्याचं टेन्शन येतं या. आणि ते उभा करावं का नाही ह्याचं बी टेन्शन येतं आणि नाही करावं तर पर्याय नाही, करावंच लागून उभा, कारण का तेवढ्या आयुष्याची भाकरी तुम्ही मला निर्माण करून दिली आणि ती अशी जी भाकरी भाजली ना, तुम्हाला सांगते की नादच करायचा नाही त्याचा.
आयुष्याची भाकरी.
आता तुम्ही म्हणसाल काय आता तू कोड्यात बोलते या, मी तुम्हाला आताच सांगितलं, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी माझी गत आहे. काल गेले पण मी तिथला कुठला व्हिडिओ काढला नाही, टाकला नाही. तुम्ही म्हणलाच ना आकाने का टाकला नाही. काय गोष्टी अशा आहेत की त्या थोड्याशा ना अशा काय म्हणतात ना, तिजोरीत ठेवलेल्याच बऱ्या.
हो.
काही गोष्टींचं ना ते योग्य वेळ आल्यावरतीच त्या गोष्टी अशा बाहेर काढलेल्या बऱ्या.
अगोदरच काय ते बोलून कुठल्या गोष्टी चालतात त्यावेळेस.
हां, मग तुम्हाला ते हळूहळू हळूहळू माझे काय कामं राहिलेत, माझं काय काय अडकलेल्या गोष्टी तर त्या ते मला नाही सांगू शकत. मला लय शेअर करू वाटतं, तुम्हाला माहिती मी काहीच लपवून ठेवत नाही, ह्या पण गोष्टी शेअर करणार. मला फक्त माझे 15 दिवस जाऊन द्या फक्त. <laughs> एवढे 15 दिवस गेली का नाही. काल मी मला स्वतःला सावरायला, तुम्हाला खोटं सांगणार नाही, काल मी त्या टेन्शनमध्ये व्हिडिओ काढला नाही, कारण का एका एका गोष्टीच्या ज्या किमती आहेत ना, त्या किमती अशा माझ्या हिथून वर जातात त्या त्या वस्तूंच्या किमती ते सगळं ते सगळं ना असं हिथनं वरच जाते माझ्या. काल तर मी ना असे तानातच होते, तुम्हाला खरं सांगते. आज बी अजून तोंड सुजलेलं आहे. पर्याय बी नाही ते वस्तू घेतल्याशिवाय, कारण का सगळ्याचं सोंग आणता येतं, पैशाचं आणा येत नाही. आणि एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट, एवढी मोठी गुंतवणूक, एवढं मोठं सगळ्या गोष्टी मी आजपर्यंत आयुष्यात केलेल्या नाही. कारण का मला लागली आपली डबक्यात राहायची सवय आणि समुद्रात जायचं म्हणल्यावर मला ती भीतीच वाटते, तुम्हाला मी खरं सांगते. पण बघू आता कसं परमेश्वर मला जशी साथ देईन तसं. तुम्ही घ्या समजून सगळे, जर मला काय म्हणायचं आहे असू द्या. आणि ह्यातून काही जणांना प्रेरणा पण मिळेल. आज नाही मिळेल तर 4 दिवसांनी मिळेल, नक्की तुम्हाला सांगते. नक्की मी तुम्हाला त्यातनं आता बघू पुढं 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 का आगे आगे देखो होत आहे क्या, नाही का. फोन आलाय मला सविताताई पाटोळ्यांचा, काय म्हणतात ताईसाहेब बघते. बाय सगळ्यांना. मी चालले मिरच्या टाकायला. इथं नानींनी बनवले सांडगे. नानी लय नाजूक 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 तोडतात अहो.
हा, माझ्या गाडीत उन्हात ठेवू का तिकडं?
आले दोघी जण धरून ठेव की मी तिथं ही करून. नानीला म्हणलं, नानीने लाडू ही भरलं. आता नानीला म्हणलं लसूण सोला तुम्ही, मी ती ही टाकून. माझं अर्धच पत्र लिहून झालं, पण पॅकिंग करायची ना मला.
भारी मिरची आहे. ही दुसरी आणली काय?
हा, तरीची आता मला लय.
चांगली आहे, चांगली.
आणि इकडे तो का तिथं ती मसाल्याची आपलीच आहे मैत्रिणी ना, त्यांनी वाळाय टाकली आहे, दिसती का? पण आता ती मसाल्याचं काय झालं, हळकुंड नाही तर आली त्याच्यामुळं. आल्या तर इथं बारामतीत, पण मला आणायला जाय झालं नाही. कट्टा मागवलेला. मग तोपर्यंत म्हणलं ही मिरची कुठून होईल?
पातळ कातड्याची मिरची.
आ चांगली ना आणि वाळलेली आहे.
पातळ कातड्याची. चांगली लय वाळलेली आहे, लाल बी लय आहे.
हाय ना, लाल जरत मिरची पावडर आहे.
चांगली गावरान मिरची. पहिली आपण घेतली ती जरा जाड कातड्याची होती.
आव ती फलटणची एका दादाने दिली आणि त्या मिरची पावडर तर कसली ती बळबळ संपावली का नाही.
त्यात लय टाकावं लागलं.
म्हणून मी शेतकऱ्याकडली मिरची घेत नाही मैत्रिणींना.
नाही, ही चांगली आहे तर लय आहे चांगली.
ते काय होतंय, शेतकऱ्याकडलं माल आहे ना आपल्या, काय काय जणांचा असं जाड असतो आणि ह्याला लागती पातळ क्वालिटीची मिरची.
हा हा. नाही, ही चांगली आहे.
न्यायला फक्त शेंगदाणे आलते एवढंच, फक्त शेंगदाणे न्यायला आलते.
हम्म.
आणि झालं किती पैसे, 638 रुपये झालं.
दिसल्यावर घेतोय माणूस.
दिसले घेताही नाही. चहा पावडर सकाळी पाणी ओतलं होतं तर ह्याच्यात साखर टाकली आणि चहा पावडरच नाही. आणि काल पोरांनी भरणी दिली नाही, त्याच्यामुळे दूध पण नाही. आता कविताच्या घरी जायचं कधी,
आलं का?
पेमेंट सोडते नाही तर तशीच जाईल.
काय काय हो, काय तू म्हणते ग?
कसं असतं ते.
जान
जान चला चला.
जान. कान कान.
पार त्याला आज म्हणजे पार ते बोंडळूनच पडलाय हो का. कॅट फूड संपलंय तर ह्या ही ब्रेड दिलं
चल काय सुद्धा
काय काय नाही
तर बघा ना सुद्धा त्याच्याकडं, तिकडं जाऊन बसलाय.
इकडं फार चांगली आहे. इकडं चपाती टाकली, तिकडं ब्रेड आहे. त्याला काय नाही खायचं.
तर कसं झोप मुदाम करते खाली.
मुदाम करतो तो तो पाय कसा लावतोय तो का पाय बघा तो बघ. नाटकं तर इतका करतो ना, त्याच्यासारखी नाटकं कोणाला जमणार नाही.
कान टाकतोय ना काळ्या, कान फडकवतो नाही तो.
पाय दुखतात का फिरून रातभर?
मग काय, आणि खात नाही वरडत नाही. कॅट फूड आणस्तवर ओरडत बी नाही आणि खात बी नाही.
त्याच्यामुळेच ती गप, त्याच्यामुळेच ती गपच बसते.
गप बसतो, बोलत नाही काय.
बघत बी नाही, बघत बी नाही.
हिनं केलं असतं बडबड पण नाणी.